कर्डिलेंची एन्ट्री, पाचपुतेंना टेन्शन, जगतापांचं काय? पवारांच्या बालेकिल्ल्यात नेमकं घडणार काय? नागवड्यांचं बस्तान बसणार? अहमदनगर जिल्ह्यात श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील निवडणूक सर्वाधिक गाजते, त्याला कारणही तसंच आहे. श्रीगोंदा म्हणजे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या विचारांची ठेवण असलेला हा तालुका. पवारांच्या आदेशाला शब्दाप्रमाणे मानणारा वर्ग या तालुक्यात मोठा असल्याचं यापूर्वीच्या निवडणुकांमधून स्पष्ट झालंय. त्याचबरोबर हा तालुका साखर सम्राटांचा तालुका ही याची दुसरी ओळख. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अनेक दिग्गजांनी तयारी चालवली आहे, परंतु माजी राज्यमंत्री आणि विद्यमान अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या एंट्रीमुळे माजी मंत्री विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांचं टेन्शन वाढलंय. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी साजन पाचपुतेंना दिलेला शब्द यामुळे माजी आमदार राहुल जगताप यांची अडचण वाढली आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून निवडणुकीची तयारी करत असलेल्या जिल्हाध्यक्षा अनुराधा नागवडे यांचं काय, असं एक ना अनेक प्रश्नांनी श्रीगोंदेकरांच्या मनात काहूर उठलंय. पाहुयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट पॉलिटिकल पंचनामा या विशेष सदरामध्ये. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहत आहात nagar news 24. आगामी विधानसभा निवडणुका या महायुती आणि महाविकास आघाडी एकत्रित लढतील असा अंदाज सध्या तरी राजकीय वर्तुळात बांधला जातोय. तसंच जेथे ज्या पक्षाचा आमदार आहे तेथील जागा त्याच पक्षाला सोडायची असा कॉमन मिनिमम प्रोग्राम सर्वच पक्षांनी आणला असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु काही मतदारसंघात शेवटच्या टप्प्यात बदल होण्याची शक्यता आहे. हे गृहीत धरूनच सर्व पक्षांनी विधानसभा निवडणुकीची तयारी चालवली आहे. अवघ्या 2 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीचा बिगुल सप्टेंबर महिन्यात केव्हाही वाजू शकतो आणि त्याच अनुषंगानं राज्यासह अहमदनगर जिल्ह्यात पुढाऱ्यांनी मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. 4 वर्ष बिळात घुसून बसलेल्या पुढारी आता हौशानौशांना सोबत घेऊन मीच तुमचा कसा तारणहार हे पटवून देत असल्याचं चित्र आता सध्या दिसून येत आहे. यात श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील पुढारी मंडळीही मागे नाहीत. श्रीगोंदा मतदारसंघातील सध्याची स्थिती पाहायची झालीच तर येथे भाजपाचे बबनराव पाचपुते विद्यमान आमदार आहेत, परंतु प्रकृती अस्वस्थेमुळे त्यांच्या गेल्या 5 वर्षात मतदारसंघातील जनसंपर्क तुटलाय. तसेच लोकसभेलाही या मतदारसंघात भाजपाच्या उमेदवाराला मोठं फसवल्याचं वास्तव आहे. त्यांच्या पत्नी प्रतिभा पाचपुते, चिरंजीव विक्रम पाचपुते यांच्याकडून तयारी चालवली असली तरी पक्षश्रेष्ठींकडून त्यांना संधी मिळेलच याबाबत शंका आहे.
हाच धागा पकडत जिल्ह्यात किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे शिवाजी कर्डिले यांच्याकडून राहुरी मतदारसंघाबरोबरच श्रीगोंदा मतदारसंघात चाचपणी सुरू आहे. माजी आमदार राहुल जगताप यांच्या विजयातही कर्डिले यांचा सिंहाचा वाटा असल्याचं बोललं जात आहे. तर महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाकडून जिल्हाध्यक्ष अनुराधाताई नागवडे यांनी बऱ्याच दिवसापासून तयारी चालवली आहे. त्यांनी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून अजितदादांच्या उपस्थितीत विविध उपक्रमही राबवलेत. परंतु हा मतदारसंघ सध्या भाजपाच्या कोट्यात असल्यानं भाजपा हा मतदारसंघ अजितदादांना सोडतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाविकास आघाडीतही हा मतदारसंघ कोणाच्या वाट्याला ते अद्यापही स्पष्ट नसलं तरी मध्यंतरी शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत श्रीगोंद्यात येत. तेथे शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुतेच उमेदवार असतील असं जाहीर करून टाकलंय. त्यामुळे लोकसभेला शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत असलेले माजी आमदार राहुल जगताप यांची मोठी अडचण झाली आहे. ते कोणती भूमिका घेतात हे पाहणं आता यावेळेस महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबरच काँग्रेसकडून घनश्याम शेलार तयारीत आहेत. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनीही पत्रकार परिषद घेत आपण निवडणूक लढणारच असं स्पष्ट केलंय. एकंदरीतच श्रीगोंद्यात दुरंगी नव्हे तर तिरंगी किंवा चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता आता निर्माण झाली आहे. त्यात माजी आमदार राहुल जगताप यांची नाराजी महाविकास आघाडीला महागात पडू शकते. शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते हे निवडणूक हँडल करण्याचा अनुभव असला तरीही ते पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरतायत. ते कितपत यशस्वी होत आहेत हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. त्यांना भाजपाने तिकीट नाकारल्यास ते कोणती भूमिका घेतात हेही महत्त्वाचं आहे. त्यात किंगमेकर समजले जाणारे श्रीगोंद्यात का डोकं लावतात याचं कोडं अद्यापही उलगडलेलं नाही. श्रीगोंद्यात मतदारसंघातील सद्य परिस्थिती पाहता येथील निवडणूक चुरशीची होणार असल्याचं दिसून येत आहे. पवार बालेकिल्ल्यात कोणाला पुढे करतात यावर बरचसं गणित अवलंबून आहे. मात्र पाचपुते जगताप यांची नाराजी महायुती आणि महाविकास आघाडीला महागात पडू शकते हे मात्र नक्की. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी nagar news 24 या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा nagar news 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.